गुरुकुल कॉन्व्हेंटच्या नागरिकांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्याध्यापक यांचा गुरुकुल कॉन्व्हेंट शाळा संदर्भात खुलासा. बातमी श्रीरामपूर. दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी शिरपूर ग्रामपंचायत येथील महिला रहिवासी नागरिकांनी सहाय्यक गटविकास अधिकारी व जय राठोड व गटशिक्षणाधिकारी धीरज आडे यांच्या कक्षात गुरुकुल कॉन्व्हेंट शाळा संदर्भात त्रास असल्याच्या संदर्भात ठोस कारवाई करण्यात यावी या विषयाचे निवेदन देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने गुरुकुल कॉन्व्हेंट शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळा प्रस्ताव व मान्यता व नागरिकांनी दिलेल्या तक्रारी संदर्भात काल दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी खुलासा करण्यात आला आहे. समता न्यूज मराठीसाठी निमशहरी वार्ता, श्रीरामपूर, पुसद.
नमस्कार, मी धनंजय कृष्णराव चापके, गुरुकुल कॉन्व्हेंट अँड ज्युनियर कॉलेजचा मुख्याध्यापक आहे. माझ्यासोबत बसलेल्या संस्थेच्या सचिव सौ अनिता धनंजय चापके आहेत. कालच्या तक्रारीनुसार आमच्या शाळेला 2016ला वडसद येथे परवानगी मिळाली होती, पण शासनाच्या नियमानुसार जागेची अट शिथिल झाल्यानंतर 2022मध्ये आमची शाळा वडसदमधून श्रीरामपूर येथे स्थानांतरित झालेली आहे व सध्यास्थितीत नवीन इमारत व जुनी इमारत ही संस्थेला भाडेतत्वावर देण्यात आलेली आहे आणि दोन्ही ठिकाणी शाळा चालवण्यासाठी आम्ही सध्या दोन्ही ठिकाणी शाळा चालवत आहोत. त्याच्यामुळे आणि आमच्यावर ज्या तक्रारदारांनी ज्या आमच्यावर लादलेल्या आहे ओपन स्पेस वापरू नका, पण त्या ओपन स्पेसचा UDPCRनुसार आम्ही प्रार्थना, कवायत आणि खेळण्याशिवाय कुठलाही दुरुपयोग केलेला नाही आहे. तसंच त्यांनी टाकलं की टॉयलेटचं वेस्ट पाणी जे आहे आम्ही ग्राउंडला टाकतो, पण आज जर का तुम्ही निदर्शनास पाहिल्यास आमचा आउटलेटच मुळात नालीमध्ये निघालेला आहे समोर आणि त्यामुळे त्या पद्धतीने त्याचं नियोजन केलं गेलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे त्याच विद्यार्थ्यांना आम्ही विशिष्ट ठिकाणी म्हणजे बा वर्गामध्ये बसवलेलं आहे आणि हे आमच्या विद्यार्थ्या आणि पालकांना ती गोष्ट तशी माहिती आहे. आणि आमची नवीन इमारत सध्या तयार होत आहे. काही
ते जे प्रशासन आहे यांच्यासोबत आपण संपर्क केला का, त्यांच्याशी काही पत्रव्यवहार केला का?
सर, याबाबत मला ग्रामपंचायतकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळालेलं होतं आणि विशेष म्हणजे मला जेव्हा मी शाळेला सुरुवात केली होती त्या कालावधीमध्ये मला आजूबाजूचे जे कॉलनीतले लोक होते त्यांनी सुद्धा मला नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं. आणि या प्रकरणानंतर या लेटेस्ट याच्यामध्ये म्हणजे 10-15 दिवसाआधी मला बऱ्याच नागरिकांनी परत नाहरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे की आमची शाळा चालवण्यास नाहरकत नाही म्हणून.
आता येथील स्थानिक नागरिकांनी आपल्या शाळेची जी तक्रार केलेली आहे या संदर्भात गटशिक्षण अधिकारी किंवा जे BDO यांच्या संदर्भात आपलं काही बोलणं झालं का?
सर, त्या लोकांनी 3-4 येऊन शाळा पूर्णतः तपासणी केलेली आहे. जे काही लिगल डॉक्युमेंट्स होते शासकीय ते त्यांना मी दिलेले आहेत, त्यांच्या ते निदर्शनास आणले. यातलं कुठल्याही गोष्टीच्या आता त्याबाबतचा तर निर्णय ते घेऊ शकतात, पण त्यात कुठेही अनधिकृत आणि असं काहीही झालेलं नाही आहे.
आपल्या शाळेची मान्यता कितीपासून कितीपर्यंत आहे आणि विद्यार्थ्याची संख्या कशी आहे?
सर, शाळा जी आहे वर्ग इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत आहे आणि अंदाजाने 375च्या आसपास विद्यार्थी आहेत.
आता स्थानिक नागरिकांनी जे काही तक्रार केली आहे, हे पूर्वीपासून आहेत का आत्ताच केल्या की हेतू पुरस्सर आहे? काय वाटतं आपल्याला?
सर, आम्ही आता हेतू पुरस्सरच म्हणू, कारण माझ्याविषयी जर का तक्रार करायची असती तर मग एवढा मोठा कालावधी त्या लोकांनी घालवला का? सुरुवातीलाच करायला हवा होता. आता त्यांच्या मागचा नेमका वाईट हेतू काय आहे हे मी सांगू शकत नाही. आणि आजपर्यंत आमचं कुटुंब म्हणा किंवा आमची शाळा म्हणा, हे सगळ्या पालकांच्या संमतीने, सहानुभूतीने आणि विश्वासानं चालत आलेली आहे.
शाळा आणि आता तुम्ही जे संस्थेचे पालक आहात.